I say boy one is checking.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते,
मस्त आहे ना खरंच शर्ट.
Dadu, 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 सई बॉय
पण दिसत हा
तिफन
म्हणजे आम्हाला ते
सेम बॉय सारखं दिसत.
चालते. तेव्हा ती आजी कशी, ती आजी कशी चालली रस्त्याने बघा.
वाटतच नाही ती सई आहे.
गेली का?
हा, मला दिसली.
वाकडे का ती याची
काळ्या मातीत मातीत तिफन चालते,
श्रीशा लय भारी आहे ना.
आई, मला सई म्हणून वाटतच नाही आई.
तिफन चालते, तिफन चालते.
फर्स्ट ती फ्रॉक घातलेली ती सईच वाटत होती, पण आता सईच वाटतच नाही.
नंदी बैलाच्या जोडीनं.
ती इकडं काय इकडं कशी अशी ती
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ दुपार सर्वांना.
तर
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
इकडं कर.
Ashwini Somoshi comedy channel आहे आपला.
बोंडा आहे, बोंडा बोंडा.
राकेश दादा नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार राकेश दादा. झाले का जेवण?
नवीन आहे का तुम्ही राकेश दादा?
मामा मामा म्हणायचं मामा.
राकेश मामा, तुम्ही नवे आहे का लाईव्हला? जी.
चॅनलला नवीन असाल. हॅलो कलाप्पा भाऊ, हॅलो, नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार. या सर्वांनी आईस्क्रीम खायला, जीवाला गारवा.
कुठे आहे आईस्क्रीम? आम्ही खाऊ राहिलो पण आम्ही नाही दाखवणार.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते.
आई हा माझी आईस्क्रीम संपली, मी फेकून दिली. सगळ्यांची संपली आता.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. राजू दादा हाय हाय राजू दादा.
राजू दादा मला शेतातून यावं का आम्ही असं
नमस्कार राजू दादा.
पुढे या शेताच्या पलीकडे आहे का?
हाय, लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. शिवम दादा आज कोणत्या गावाला आहेत?
बाबा उठ ना मला. आज एकाच गावात
हा बाबा,
आज
शेतात
पप्पा
आहे
शेतात.
झाली का?
आज आहे शेतामध्ये.
बाबा
गजानन दादा एकच नंबर शेतकरी. हो हो दादा, शेतकरी शेतकरी जगाचा पोशिंदा आहे.
ती आमची नाही, दाजी.
राजू दादा बाय.
आमची नाही बर का.
ओके ओके राजू दादा धन्यवाद.
ये माझ्या
कल्लप्पा दादा लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. फसवलं का? नाही नाही राजू दादा, आम्ही अजून इथंच आहे, आम्ही अजून इथंच आहे, 2 दिवस आहे इथं. राजू दादा हसतायत. शिवम दादा गावाचे नाव सांगा.
कसली लेंड आहे.
ओतूर ओतूर. राजू दादा, शिवम दादा, ओतूर गावाचे नाव ओतूर आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
झाल्या.
खूप गावाला खूप ऊन आहे, तवा बसलेलो नारळाच्या झाडाखाली.
पाडलं.
बाहेर बाहेर आहे काय? हो हो, शेतामध्ये शेतामध्ये बसलेलो आहोत. शेतामध्ये बसलेलो आहोत सावलीला. राजू दादा म्हणत आहेत बाय बाय. खूप उन्हाच्या अशा भयंकर झळा लागत आहेत.
कशाला चालले राजू दादा तुम्ही एवढ्या लवकर? आत्ताच आल्या.
ते मग विसरलं का? ते मग विचारलं का लकव्याचे डॉक्टर?
हा विचारलं तर सोन्याने काही सांगितलं नाही.
विचारलं विचारलं तर ते बोले चौकशी करून सांगतो म्हणून. शिवम दादा.
ताईंना माहित नाही, ताई म्हणा माहित अस
आमच्या भाच्याला विचारलेलं आहे, तो बोलला ओतूरला गेल्यानंतर चौकशी करून सांगतो म्हणून.
नवीन झालेले असेल तर माहित नाही.
परमेश्वर परमेश्वर पवार, ज्याला आहे वावर त्याला आहे पावर. हो हो दादा, बरोबर बोलले.
येते बॉटल तू.
आण बाबा.
ज्याला आहे वावर तो आहे त्यालाच आहे पावर. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले राकेश दादा म्हणत आहेत राजू भाऊ नमस्कार नमस्कार करत आहेत. शिवम दादा म्हणत आहेत ओके ओके. आम्हाला नाही का शेतात, आम्हाला आम्हाला नाही का शेतात, काही समजलं नाही.
जागा आहे भरपूर आहे.
शिवम दादा, शिवम दादा काही समजलं नाही. या नारियल पाणी प्यायला या. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का सर्वांचं जेवण? नवीन असाल तर छान छान कॉमेंट्स करा. मँगो, हो हो, मँगो आहेत पाठीमागे, मँगो आहेत झाडाला. या सर्वांनी आंबे खायला. आंबे नाही का शेतात? हो हो आहेत ना. हे काय पाठीमागं आंब्याची झाडे आहेत, नारळाची झाडे आहेत. मँगो, हो हो, या मँगो खायला. लाईक नसन केलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गावच्या साईडला खूप ऊन आहे, खूप ऊन लागत आहे, त्याच्यासाठी सावलीला बसलेलो. झालं का सर्वांचं जेवण मित्रांनो? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दुपारचे जेवण झालं का सर्वांचं?
बाबू
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उन्हाळ्याचे दिवस आहे, स्वतःची काळजी घ्या, पाणी भरपूर प्या. शेतामध्ये काम करत असाल तर थोडा विश्रांती घेत जा. संकेत दादा हाय. संकेत दादा,
बाबू आता
संकेत मनमोडे पाटील हाय. संकेत दादा नमस्कार, शुभ दुपार तुम्हाला. आमच्या लाईव्हवरती तुमचे स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाबू
चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. झाले का दुपारचे जेवण? झाले का सर्वांचे? उन्हाळ्यामध्ये थकवा जर जाणवत असेल तर निंबू पाणी प्या, पाणी जास्त प्या, स्वतःची काळजी घ्या. उन्हामध्ये चाललं का ॲटोमॅटिक चक्कर आल्यासारखं होतं, त्यासाठी स्वतःची काळजी घ्या. उन्हाळा ह्या वर्षी खूप कडक आहे मित्रांनो.
झालं ना साडेतीन आताच नाही.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, कॉमेडी व्हिडिओ आहे आपले. दिव्या दिव्या मार्क हाय ताई, दिव्या ताई नमस्कार नमस्कार. बाळू शेलार हाय हाय बाळू दादा नमस्कार नमस्कार.
बाळू शेलार.
बाळू दादा
हा हा.
नमस्कार मित्रांनो, झालं का जेवण? गुड आफ्टरनून, शुभ दुपार बाळू दादा, शुभ दुपार तुम्हाला. पाहू शकता शेतामध्ये बसलेलो आहे. उन्हाचा कडक हो दिव्याताई, ऊन खूप कडक आहे, ऊन खूप कडक आहे, त्यासाठी सावलीमध्ये बसलेलो आहोत. Manik Zende good boy good boy good boy, धन्यवाद. बाळू शेलार भाऊ म्हणत आहेत मी लव यू जिंदगी आहे. ओके दादा, समजलं समजलं आम्हाला, तुमचा DP वरून समजलं आणि तुमच्या नावावरून पण समजलं. मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
आई, आत्याने ते चेंज केलं, हे टाकलं मला आता.
बरं बाई, तुम्ही ते लय नखऱ्याच्या पुरी.
ते चेंज केलं, हे टाकलं. ए बाब्या, जरा पाणी प्या.
परमेश्वर पवार,
ये.
धर बा.
कोंबड्याचा पण आवाज येत आहे दुपारचा.
ये बाब्या, बाब्या ये.
हो हो, आमच्याकडे दुपारी पण कोंबडे ओरडतात, आमच्याकडे दुपारी पण कोंबडे ओरडतात.
That door is
धर बाबा.
my big covering, no.
Manik Manik झेंडे, आपण ताई आहात का दादा आहात?
Yours small. I fold.
<laughs>
एवढ्या उन्हात कशाला
This mother
बोलताय दादा आहे.
उदो बनवतात ताई?
Yours no.
सावलीला बसलेलो आहोत.
This mine.
दोघं आहोत.
That changed it to me much big covering. Wait.
बाबू नको ना.
सावलीला बसलेलो आहोत. दाजी पिन करा माझी link. Okay okay.
I this keeping I testing
Pratik Thackeray hi दादा, मी अश्विनी, मी अश्विनी.
घालून दिला तिला.
तूच का घेऊन आवाय.
प्रतीक ठाकरे हाय दादा, मी अश्विनी. तुम्ही ताई आहात का?
मग हे सुईच आहे बघ.
धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा.
आणि गुंटर खाली करायचं ना.
आपल्या बाळू शिलार दादाचे लव यू जिंदगी म्हणून चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. या अशा त्या उन्हाळलेल्या कैऱ्या आहेत, त्या नाही खायच्या रे. हाय दादा, मी अश्विनी. अश्विनी ताई नमस्कार.
आम्हाला दाखव डॅडू.
काही पण प्रताप 4 नंबरचं लाईक.
चल आपण मागून जाऊ.
नको बस.
अश्विनी ताई जय शिवराय, जय जय शिवराय बोलत आहेत.
काय चाललं वाटत? हा.
प्रताप दादा नमस्कार, नमस्कार.
होय होय.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
ये का that don't want चप्पल pretend happu going that like to आम्हाला वरती जायचं.
Balu दादा म्हणत आहेत प्रताप दादा नमस्कार, नमस्कार. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा
कुठून आणल्या घ्या काय रे?
मला काय माहिती.
मित्रांनो.
चल.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
नारळाच्या झाडावरून कैरी पडली.
प्रताप दादा लाईव्ह चालू आहे ताई.
Wait, if I know how going.
Okay okay, चालतंय चालतंय.
I know.
Balu दादा जय शिवराय, Jai Shivray.
I don't going nowhere. You go
Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta. शुभ दुपार सर्वांना.
पडशाल पडशाल.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मग एक काम कर ना.
काय?
आता कोण नका काढायचं गुडघ्याला.
माणिक दादा, प्रताप दादा ओम शांती, ओम शांती बोलत आहेत.
शी शी शी. चल आपण नख काढायचं.
आपले माणिक दादा आहेत का ताई आहेत?
चल बाब्या. चल रे खैत्र्या.
मित्रांनो काळजी
नाही.
जा बाबा, जा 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 जा.
घ्या, खूप ऊन आहे, स्वतःची काळजी स्वतः घ्या,
शी.
बाब्या चल, तुझी माई थोडी.
माती आमच्या खाली.
पाणी जास्त प्या.
चल. काय?
श्री स्वामी समर्थ सर्वांना मित्रांनो.
जान बाबा.
आतापर्यंत असा सपोर्ट केला, इथून पुढेही असा सपोर्ट करत राहा.
1 2 1 this is this is Don't.
Ashwini Somoshi Comedy channel आहे, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
हा, आहे.
दाजी सुट्टी आहे का आज? दाजी सुट्टीवरच आहे, एक महिन्यासाठी दाजी सुट्टीवरच आहे.
हो हो. गावाला आहे गावाला.
माणिक दादा, दादा आहात का? धन्यवाद धन्यवाद. माझी लाईव्ह चालू आहे ताई.
तुम्हाला
ओके ओके प्रताप दादा,
तुम्ही
काय चिडवत होता आम्ही.
कंटिन्यू करा, येतो तुमच्या लाईव्हला पण येतो, तुमच्या लाईव्हला पण येतो.
गेलो.
जा.
हो का? हो हो बाळू दादा, एक महिन्यासाठी आता कर्नाटकवरून आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेलो आहोत.
मी पण चालले दीदी कडाई पटकन पळून पळून.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो बाळू दादा, ओके ओके. प्रताप दादांची लाईव्ह चालू आहे, चला सर्वांनी तिकडे जाऊया.
कॉमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बैठेंगे डंडे के ऊपर गोल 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 सारी.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ दुपार सर्वांना. काही पण प्रताप दादा म्हणत आहेत आजचा तिसरा दिवस आहे. हो हो, चालतंय दादा. लाईव्ह घेत जा, जास्त लाईव्ह घेत जा. लाईव्ह घेतल्याने खूप फायदा होतो चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी. लाईव्हचा ऑप्शन खूप चांगला आहे. आमचा पण आम्ही 3 महिन्यामध्ये जानेवारीला आम्ही यूट्यूब चालू केलं होतं. मार्च सुरुवातीला आम्ही लाईव्ह घेणं चालू केलं आणि एप्रिल <clears throat> 15ला आमचं चॅनल मॉनिटाईज झालं. हां, आले आले आपले अनिल दादा आले. आईस्क्रीम संपली अनिल दादा, आईस्क्रीम संपली, लेट आले तुम्ही. संपली का आईस्क्रीम? रडू नका, आपण पुन्हा मागूया, पुन्हा मागूया आपण आईस्क्रीम. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अनिल दादा, आपण परत आईस्क्रीम मागूया. मी आलो, लाईक करून गेलो, दिसले नाही. लाईक करून गेले ना नुसतं. कॉमेंट्स केले असते तर मला समजलं असतं, मी तुम्हाला आईस्क्रीम ठेवली असती. बरं, आईस्क्रीम संपली तर जाऊ द्या, नारळ पाणी देऊ का? नारळ पाणी देऊ का? आपल्या शेतातील नारळ आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
बोंडाचं पाणी पिऊशी वाटलं.
बोंडा वरती बोंडा येतं बघ, त्याला ना पड खाली.
तर पाडवना.
चला तर मित्रांनो, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. काळजी घ्या. नारळ पाणी चालेल, ओके ओके, नारळ पाणी चालेल तर या नारळ पाणी प्यायला.
नाही आहे आत्याकडं.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
ते लूज असतं खोटं खोटं काय आणि इथं पण असतं.
चला तर बाय सर्वांना, भेटूया पुढच्या लाईव्हला.
त्याला माझी टप्पा.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बाय.
Slowly goya. Magic singer. Magic singer.